पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यात तेरा प्राथमिक ग्रामीण आणि माध्यमिक ग्रामीण शाळांची यादी पंचायत समिती पनवेल शिक्षण विभागाने प्रसिद्ध केली आहे. करंजाडे परिसराचा झपाट्याने विकास होत असल्याने या परिसरात अनधिकृत शाळांची संख्या जास्त आहे. पनवेल तालुक्यातील ग्रामीण भागात शासनाची कोणतीही परवानगी, मान्यता न घेता या शाळा सुरू केलेल्या आहेत. या शाळांना शासनाची मान्यता नाही, त्यामुळे या शाळा अनधिकृत शाळा असल्याचे पंचायत समिती पनवेल या कार्यालयाकडून जाहीर करण्यात आले आहेत. पालकांनी या शाळेत आपल्या पाल्याचा प्रवेश घेऊ नये असे आवाहन गटशिक्षण अधिकारी सीताराम मोहिते यांनी केले आहे. अनधिकृत शाळा प्राथमिक ग्रामीण: आकृती education and welfare, C S M B international school Ulwe, new English school Nere, kids garden public school Temghar, S G T international Karanjade R one, Sai Ganesh education society, Navjeevan international school Kharpada, Vedic tree international school Karanjade sector तीन, वेदगृह इंटरनॅशनल स्कूल करंजाडे सेक्टर चार, the Buddhist international school Ovale, sunrise English school Wavanje. अनधिकृत शाळा माध्यमिक ग्रामीण: the Buddhist international school R one Karanjade, कै मंजुळा त्रिंबक साखरे शेठ ठाकूर इंग्रजी माध्यम शाळा पाले बुद्रुक कोळवडी, ज्ञानाई माध्यमिक विद्यालय धामणी वाजे आणि न्यू इंग्लिश स्कूल कोपरा. अशा या पनवेल तालुक्यात तेरा प्राथमिक ग्रामीण आणि माध्यमिक ग्रामीण शाळांची यादी पंचायत समिती पनवेल शिक्षण विभागाने प्रसिद्ध केली आहे.